नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्रजीमधील काही शब्द पाहणार आहोत. तर आजचा विषय आहे आपला स्पोर्ट्स. स्पोर्ट्स म्हणजे खेळ. तर त्याच्याविषयी काही शब्द पाहूयात आपण. तर पहिला शब्द आहे आपला horse race, HORSE RACE, horse race म्हणजे अश्वशर्यत. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे बघा blind man's buff, BLINDMANSBUFF, buff म्हणजे आंधळी कोशिंबीर. त्याच्यानंतर पुढे बघूयात cricket, CRICKET, cricket म्हणजे चेंडू फळीचा खेळ. पुढे बघूयात kite, KITE, kite means पतंग खेळ. पुढे बघा मार्बल, MARBLE, गोट्या खेळ. GAMBLING, gambling means जुगार. Wrestling, WRESTLING, means कुस्ती, कुस्ती खेळ. त्याच्यानंतर बघा swimming, SWIMMING, swimming means पोहणे. Trekking, TRACKING, trekking means पर्वतारोहण. पुढे play card, PLAYCARD, play card means पत्ते खेळ. Chess, CHESS, chess means बुद्धिबळ. Boxing, BOXING, boxing means मुष्टियुद्ध. Whirligig, WHIRLIGIG, whirligig means भिंगरी, भिंगरी खेळ. त्याच्यानंतर top, TOP, top means भोवरा, भोवऱ्याचा जो खेळ असतो तो. Hide and seek, HIDE and SEEK, hide and seek means लपंडाव.
DRAUGHT, draught means सोंगटी खेळ. त्याच्यानंतर कबड्डी, KABADDI, kabaddi means हू तू तू. त्याच्यानंतर बघा hockey, HOCKEY, hockey means hockey. त्याच्यानंतर volleyball, VOLLEYBALL, volleyball means volleyball. Seesaw, SEESAW, seesaw means seesaw. फळीवर जो खेळ खेळला जातो खालीवर करून त्याला सीसॉ म्हणायचं. त्याच्यानंतर पुढे बघा baseball, BASEBALL, baseball. त्याच्यानंतर बॅडमिंटन, बॅडमिंटन स्पेलिंग आहे BADMINTON, badminton. आणि शेवटी football, FOOTBALL, football means football, football. तर अशा पद्धतीने आपण काही मराठी आणि इंग्रजीमधील खेळाविषयी जे शब्द होते ते पाहिलेले आहेत. माझा व्हिडिओ इथं संपलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.